लय दिवसापासून. ओ अंकुश!
आता ह्या इथं कायले मराले आला? काय वैभव, आज कसा काय इकडे?
एक तर लय दिवसाचा तू दिसला नाही आणि फोन लावला तर काही उचलत नाही. माझे पैसे कधी देतो?
अबे देतो ना, मी का पळून चाललो काय? इथंच आहे ना. ह्या जेथपर्यंत हरभरा निघत नाही तोपर्यंत काही पैसे पैसे नाही मापाशी.
पैसे मागायच्या वक्ती तर मस्त गरीब गाय सारखा आलता. आता मई पैसे मागायची पाळी आली, मोठा वाघ बनून राहिला तू. बरं ते जाऊ दे, तुला माहित आहे काय?
काय?
मी त्या गावचा जवई होणार आहे.
आता कोणाचं किस्मत फुटलं?
काय म्हटलं?
अरे कोणाची पोरगी होय?
ते एक सस्पेन्स आहे, तुला माहीतच होईल कोणाची पोरगी होय तर. बरं ते जाऊ दे, याची व्यवस्था आहे काय?
अबे इथं मापाशी जहर खायला पैसे नाही, 2 दिवसापासून पोटात अनाज नाही, आंघोळ करायला साबण नाही, डोक्याला तेल नाही.
अबे चुप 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 बस. मी सोबत आणली आहे मी गिलास आणि पाण्याची व्यवस्था आहे काय विचारून राहिलो तुले.
मला वाटलं तू मलाच मागून आला.
तुले तर माहित आहे आजकाल पोरी भेटणं किती मुश्किल झालं. हे कशी मले भेटली म्हणून मी दारू लपून पिऊन आलो. कोणाला माहित नाही झालं पाहिजे. तू पेता काय?
तसा तर मी पेत नसतो, पण तू एवढी जबरदस्ती करून आला का नाही, तर थोडीशी घेऊनच घेतो मग मी. हा.
अबे तो आला आला, लपव लपव, आला आला, लपव.
अबे जबान का बैल बाजारात विकली काय? हे असं असं काय होय? तोंडानं बोलणं.
काय पेरलं?
गांजा पेरला याच्यात. उद्या मी इथं हुक्का बार टाकतो, येशील का तू उद्या कामाले?
का राजे हो, यंदा कापसाला भाव नाही. माझ्याजवळ 10 क्विंटल कापूस आहे.
त्या कापसाले आग लावून दे आणि त्याच्यात तू उडी टाकून दे. जाय ना राजा, जाय ना, काय डोकं खाऊन आला?
मला समजलं तुम्ही आमच्या गावाचे जवळ होणार आहे.
काहून तू तुझी बहीण देऊन आला काय आले?
मग एवढे बेकार दिवस तरी आले काही. याले बहीण दिल्यापेक्षा तर मग बहीण हिरीत टाकून देईन मी. ह्या गिलासात काय आहे?
गड्ड्याचं मूत आहे याच्यात. पेतो पेतो पेतो. काय हाय गिलासात?
हे भलक शवक नाही करत मी, हे तुम्हीच प्या. याच्यापेक्षा रे मी बारच्यात जाऊन 90 मारन.